तर बघू शकता आवाज, वा आहा, काय अप्रतिम झालेली बघू शकता, कशी एकदम खुसखुशीत बनली, मस्त. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा मराठी या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेली आहे मटार कचोरी, अशी भरपूर लेयर्सवाली बघू शकता, एकदम खुसखुशीत बनते आणि खूप वेळापर्यंत ती तशीच राहते, बिलकुल अशी मऊ पडत नाही. तर साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनते आणि खायला जर म्हणाल तर एकदम मस्त खुसखुशीत आणि चवदार लागते. तर तुम्हाला नक्की आवडेल. स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग रेसिपीला लगेचच एक तोडून दाखवते. तर बघू शकता आवाज, वा आहा, काय अप्रतिम झालेली बघू शकता, कशी एकदम खुसखुशीत बनली, मस्त. तर व्हिडिओ पूर्ण पहा तुम्हाला. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर आज आपण बनवतोय मटार कचोरी भरपूर लेयर्सवाली. तर त्यासाठी घ्यायचं आहे दीड कप मैदा. दीड कप मैदा घेतला आहे, त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचे आणि तेल मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये तर कडकडीत गरम केलेलं तीन चमचे तेल घातले. तर मस्त अशी खस्ता खुसखुशीत होते ही कचोरी. याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. तेल गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचे. असं सर्व मैद्याला लावून घ्यायचे. असं मूठ वळेपर्यंत मिक्स करून घ्यायचे. आता घट्टसर गोळा मळायचे.
कचोरी. सध्या बाजारामध्ये खूप छान असे हिरवेगार मटार मिळतात आणि कचोरी मुलांना सुद्धा खूप आवडते, त्यामुळे थोडंसं तेल लावून मऊ करून घ्यायचं आहे आता. तर ह्याला साईडला ठेवून द्यायचं आणि आता आपल्याला मसाला बनवायला घ्यायचा आहे. तर आता वाटाणा फ्रेश मटार आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि एक चमचा धने, एक चमचा बडीसोप, अर्धा चमचा जिरे आणि या लागेल आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर, हळद पाव चमचा आणि हा गरम मसाला अर्धा चमचा. तर अगोदर आपल्याला हे भाजून घ्यायचे मटार आणि धने, बडीशेप आणि जिरं. तर आता कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये घालायचे धने, बडीशेप आणि जिरे. हे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे. कचोरीमध्ये हा मसाला खूप छान लागतो, त्यामुळे हा कंपल्सरी आहे. तर आता भाजलेला आहे, काढून घ्यायचे. आता आपल्याला मटार भाजून घ्यायचे. खूप टेस्टी लागते मटार कचोरी. असेच भाजून घ्यायचे अगोदर, मग थोडंसं तेल घालायचे. आता गॅस करायचा बंद, नाहीतर कलर चेंज होईल वाटाणे आपल्या मटारचा.
तर हे धने, जिरे आणि बडीशेप थंड झाले, आपल्याला कुटून घ्यायचे जाडसर. तर आपला मसाला रेडी आहे. तर यातच आपल्याला चार हिरवी मिरची, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि आलं एक इंच बारीक कापून घेतले, त्याला कुटून घ्यायचे. हा पण ठेचा तयार झाला बनवून. तर आता आपल्याला हे मटार मिक्सर ग्राइंडरमध्ये पल्स मोडवर चालू बंद करून जाडसर हे सुद्धा बारीक करून घ्यायचे. म्हणजे तर हे बघू शकता असे जाडसर पल्स मोडवरती फिरवून घेतले. आता आपल्याला हे स्टफिंग तयार करायचे. कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये तेल घालायचे, तीन चमचे तेल घालायचे, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, जिरे ऑलरेडी आपण मसाल्यामध्ये वापरलेले त्यामुळे काही गरज नाही. आणि आता आपण बनवून घेतलेला ठेचा घालायचा. ठेचा छान परतला, कच्चेपणा कमी झाला त्याचा. आता घालायचे हिंग, हळद, लाल मिरची पावडर आणि हा गरम मसाला आणि हा आपण बनवून घेतलेला मसाला पण वापरायचा आहे लगेच. आणि ह्याला मिक्स करायचे. कोथिंबीर पण घालायची.
आणि अगदी थोडंसं दोन तीन चमचे पाणी घालायचं, म्हणजे हा मसाला व्यवस्थित आपल्या मटारमध्ये मिक्स झाला पाहिजे. तर आता घालायचे मटार. यामध्ये पाव कप पाणी घालायचे शिजण्यासाठी. तो व्हिडिओ स्किप झालाय, बघू शकता पाणी लगेच शोषून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालायचे अर्धा चमचा मीठ. मीठ आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मस्त सुवास येतोय मसाल्याचा. आणि ह्याला पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आपल्याला, थोडं झाकण ठेवायचं आहे आता. ह्याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे. वाटल्यासमध्ये एक दोन वेळा हलवून घ्यायचे. तर पाच मिनिट झाले, आपलं छान झालेलं हे मिश्रण. तर गॅस करायचं बंद. तर पीठ मऊ करून घ्यायचे. आपल्याला आता उंडे बनवून घ्यायचे. आपण चपाती लाटतो ना त्या हिशोबाने आपल्याला मोठी चपाती बनवायची. तर असे एकदम पातळ बनवायची. तर आपल्याला सध्या जेवढे कचोरी बनवायच्यात तेवढेच उंडे बनवून घ्यायचेत. तर मी तीन बनवलेले आहेत. तर आता लाटून घ्यायची. आपल्याला तीन चपात्या बनवायच्या, पातळ लाटायची. तर आता ही एक चपाती लाटून झाली.
त्यावरती आपल्याला तूप टाकायचं एक चमचा. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण दोन पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यावरती आता थोडासा मैदा भुरभुरायचा आहे आपल्याला. आपण साठा जो बनवतो तशाच प्रकारे. ही कचोरी दिवसभर सुद्धा तशीच खुसखुशीत राहते आणि तीन चार दिवस मस्त टिकते. आता परत यावरती आपल्याला तूप घालायचे, परत मैदा टाकायचे. आता एक तिसरी पोळी टाकायची, त्याला परत तूप टाकायचे. ह्याला असं आता गुंडाळून घ्यायचे आपल्याला, मध्ये हवा न जाऊ देता. रोल बनवून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचे. आता जवळ कट करायचे.
अशा प्रकारे सर्व लाट्या बनवून घ्यायच्यात आणि ह्याला असं दाबून घ्यायचं. तर आता आपल्याला कचोरी बनवून घ्यायची. थोडंसं मैदा लावायचं. तर आता यामध्ये स्टफिंग भरायचे आणि साईडने पाणी लावायचे, म्हणजे मैदा असल्यामुळं चिकटणार चिकटणार नाही, त्यासाठी तेल ला पाणी लावलं की व्यवस्थित चिकटेल. अशा पद्धतीने तोंड सील करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित, म्हणजे स्टफिंग बाहेर नाही यायला पाहिजे. आणि हे एक्स्ट्राचं वरचं पीठ काढून घ्यायचे. त्याचं असं तोंड उघडत नाही तळताना आणि आपलं स्टफिंग बाहेर येणार नाही. तर मस्त अशी तयार झाली आपली. तर सर्व बनवून घ्यायचे तशाच. मस्त फुगलेली छान अशी खमंग तळून घ्यायची, म्हणजे खूप वेळ अशी खुसखुशीत राहते आपली कचोरी. ही दिवसभर अशीच राहील खुसखुशीत.
तर आता मस्त तळून झालेली बघू शकता दोन्ही साईडनी काय सुरेख दिसते, एकदम खस्ता खुसखुशीत बनणार आहे ही. बघू शकता काय सुरेख दिसते. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व तळून घ्यायचे. दुसरी बॅच टाकायची, लो फ्लेमवरती तळून घ्यायचे. तर ही दुसरी बॅच पण तळून झालेली. तर राहिलेल्या पण आपल्याला सर्व तळून घ्यायच्यात अशाच. तर आपली अशी मस्त खस्ता खुसखुशीत मटार कचोरी तयार झालेली आहे. तर तुम्हालाही नक्की आवडेल, नक्की एकदा करून पहा, साधी सोपी पद्धत आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल बटनावरती क्लिक करा म्हणजे अशाच नवनवीन छान छान रेसिपी पाहण्यासाठी बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचं नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.